ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुनीलजी, थेट अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये निकालाचे अनेक मुद्दे आणि प्रचाराचे अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असेल किंवा मुस्लिम मतदारांचा एक फॅक्टर अतिशय महत्त्वाचा असतो, कारण मुंबईमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहत असतात. मात्र मत देत असताना कोण कोणत्या पक्षाकडे वळलेलं आहे हे आत्ता सांगता येणं शक्य नाही आहे, कारण ज्या मुद्द्यांवरती या निवडणुका लढवल्या जातील त्यानंतर खऱ्या अर्थानं मतदार राजा जो आहे तो वाटला जाणार आहे. कोणाचा ओढा कोणत्या पक्षाकडे असेल हे देखील स्पष्टपणे दिसणार आहे. विकासाचा मुद्दा असेल, मुंबईकरांच्या अनेक समस्या असतील, मग त्यात ट्रॅफिक असेल किंवा वाहतुकीसंदर्भातल्या समस्या असतील, कोणता पक्ष आणि त्यांचे मतदार ते राखण्यामध्ये यशस्वी ठरतील असं आपलं प्रेडिक्शन सांगतं.
आता याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुस्लिम मतदारांना ज्यावेळेस आम्ही विचारलं की मनसे महाविकास आघाडीसोबत गेली तर आपलं मत काय, तर मुस्लिम मतदार हा मोठ्या प्रमाणावर Raj Thackeray यांच्यावरती नाराज आहे. तो आपली तीव्र नाराजी तीव्रपणे व्यक्त करतो, कारण Raj Thackeray यांची भोंग्याविषयीची जी भूमिका होती मागे प्रखर होती, त्याचा फटका कदाचित बसू शकेल.
प्रखर होती, बर,
अर्थात उत्सुकता आहे की मुस्लिम मतदार तर महाविकास आघाडीत मनसेसोबत गेल्यानंतर तो निर्णय काय घेतोय पाहणं. मग अशा परिस्थितीत MIMला फायदा होतोय का, सपा जर यांच्यासोबत नसेल तर सपाला फायदा होईल का, किंवा बंडखोर किंवा अपक्ष मुस्लिम उमेदवारांना. परंतु आत्ताच्या घडीला तरी मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीसोबत जाताना दिसतोय.
हां हां,
मराठी मतदार मात्र या तीन पक्षामध्ये विभागला गेलेला आहे. म्हणजे भाजप चार पक्षामध्ये, भाजप, शिवसेना आणि शिंदे यांची शिवसेना, या तीन पक्षामध्ये विशेषतः मराठी मतदार विभागला गेला. उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणावर भाजपसोबत आहे, गुजराती मारवाडी हा सुद्धा भाजपला पाठिंबा देताना दिसतोय.
बरोबर आहे,
म्हणजे जातीनिहाय जर आपण परिस्थिती पाहिली तर मुस्लिम मतदार Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्या सोबत गेल्यानंतर काय होईल. आणि दुसरं शेवटचं की Uddhav Thackeray यांना जर आगामी महानगरपालिका ताब्यात घ्यायची असेल तर मनसेला सोबत घ्यावंच लागणार आहे, काँग्रेसला त्यासाठी राजी करावंच लागणार आहे, त्याशिवाय ही निवडणूक त्यांच्यासाठी सोपी नाहीये.
बरोबर आहे सुनीलजी. इतक्या कमी वेळामध्ये आपण एकंदरीतच मुंबई महापालिकेचा निकाल आणि ओपिनियन पोल काय असू शकतो याचा अंदाज वर्तवणारा हा रिसर्च आणि सर्वे आपल्या सर्व प्रेक्षकांसमोर मांडला, त्यासाठी तुमचे धन्यवाद. खरं तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या या रणसंग्रामामध्ये कोण मुंबईचा किंगमेकर ठरणार आहे, कुणाच्या हाती महापालिकेच्या आणि सत्तेच्या चाव्या जाणार आहे, यावरती आमचं देखील लक्ष असणारच आहे. तुर्तास ज्यांनी टेलिव्हिजन स्क्रीनवरती आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी मिस केलेला असेल त्यांच्यासाठी तो निश्चितच आम्ही सोशल मीडियावरती देखील अपलोड करणार आहोत. सोशल मीडियावरती आकडेवारी संदर्भातले जे सगळे ग्राफिक्स आहेत तेही तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका lokshahi marathi.